नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी घेतली आहे ही पर्यावरण पूरक अशी चूल जी सर्व गृहिणीसाठी उपयुक्त आहे. ही चूल तुम्ही बंगला असो, फ्लॅट असो किंवा इतर कुठं तुम्ही फिरायला जात असाल तिथं पण ही चूल वापरू शकता. ही वापरायला अगदी सोपी आहे आणि हिचा धूर अजिबात होत नाही. चला मग ह्या चुलीची मी तुम्हाला A to Z माहिती देते आणि स्वयंपाक पण करून दाखवते ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता बघा, सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, तेव्हाच कळेल की ही आपल्या सर्व गृहिणींसाठी ही चूल किती उपयोगाची आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. ही चूल पर्यावरण पूरक आहे. मी ह्या चुलीला पर्यावरण चूल का म्हणत आहे, तर याला जे इंधन वापरलं आहे ते नैसर्गिक अशा कचऱ्यापासून बनवलेलं आहे. ही चूल पर्यावरण पूरक आहे आणि आता याच्यासोबत काय काय वस्तू मिळाल्या ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. सर्वात प्रथम मी याला लागणारं इंधन दाखवते. मी यासाठी म्हणत आहे ही चूल पर्यावरण पूरक आहे कारण की जे इंधन आहे ना ते नैसर्गिक कचऱ्यापासून बनवलेलं आहे. आपले जे झाडं असतात, झाडाचा कचरा असतो किंवा फुलं असतात, फांद्या असतात त्या वाळवलेल्या, परत ऊसाचं चिपाड, नंतर काजूचे टरफले, यापासून हे जे आहे इंधन बनवलेलं आहे. खूप पर्यावरक असं हे इंधन आहे. हे जे पॅटर्न बनवलं आहे हे खूप उपयोगी आहे आपल्या स्वास्थ्यासाठी, हानिकारक नाही आहे. त्यानंतर हा स्टँड दिला आहे, हा चुलीमध्ये कसा वापरायचा मी नंतर तुम्हाला सांगते. ही चूल बॅटरीवर चालते, त्यामुळे आपल्याला ही एक बॅटरी दिलेली आहे आणि ही एकदा चार्ज केली आपण तर ती 7 तास ही बॅटरी चालू शकते आणि नंतर आपण परत हिला चार्ज करू शकतो. आणि हे जे बटन दिले आहे ना, जसं आपण गॅसला करतो कमी जास्त 1 2 3 स्लो, परत मीडियम, परत फुल, हा असा आपण याचा उपयोग करू शकतो. आणि त्यासाठी हे चार्जर दिलेलं आहे, सोबत चार्जर पण दिलेला आहे. त्यानंतर हे रॉकेल दिलेलं आहे. आज जर तुमच्याकडे रॉकेल नसेल तर कापूरच्या ज्या वड्या असतात त्या पण आपण वापरू शकतो. आणि रॉकेलचा उपयोग अगदी थोडासा करायचा आहे. जर असेल तुमच्याकडे रॉकेल तर खूप कमी प्रमाणात टाकलं तरी हे इंधन जळतं, नसेल तर मग कापूर वापरा.
एवढ्या वस्तू ह्या चुलीसोबत आलेल्या आहेत. ह्या चुलीची फ्लेम लालसर अशी येते आणि जर भांडं तर जास्त काळं होत नाही, पण तुम्हाला असं वाटलं काळं होत आहे तर एखादा तावा किंवा एखादा स्टँड आधी ठेवून नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. ह्या चुलीमध्ये एक असा फॅन पण आहे. जेव्हा आपण ही बॅटरी लावणार तेव्हा हा फॅन सुरू होतो आणि कमी जास्त आपण हा फॅन करू शकतो. ह्या चुलीवर स्वयंपाक करायच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला किती स्वयंपाक करायचा आहे आणि त्यानंतर आधी सगळी तयारी करून ठेवायची. पूर्ण ठरवून घ्यायचं की ह्या चुलीवर आज आपण काय काय बनवणार आहे, कारण की तसं तसं इंधन त्यामध्ये टाकावं लागेल. आपलं गॅस सारखं नसणार की वाटेल तेव्हा आपण गॅस बंद केला, वाटेल तेव्हा आपण गॅस सुरू केला आणि नंतर थोडं थोडं केलं. आधी ठरवून घ्यायचं काय बनवायचं आणि त्यानंतर सुरू करायचं. आणि मध्येच जर इंधन कमी पडलं तर ती राख वर जी राख आहे ती झटकून घ्यायची आणि परत इंधन टाकायचं. ह्यासोबत हे स्टँड उचलायला अशा प्रकारे हे साहित्य दिलेलं आहे. हे असं पण उचलू शकतो आणि हे असं पण उचलू शकतो. याचा उपयोग असा आहे, मी नंतर सांगेलच तुम्हाला.
ह्या स्टँडचा उपयोग कसा करायचा दाखवते. हे स्टँड चुलीमध्ये दोन पद्धतीने टाकता येतं. इथं मी आता उलटं घेतलेलं आहे. ह्या प्रकारे जाळी अशी वरती आलेली आहे आणि त्यानंतर जेव्हा ही जाळी गरम येते, निखारे असतात, तेव्हा ह्या स्टँडनी वरच्या साईडनी ओढून ती राख खाली अशा प्रकारे झटकून घ्यायची. बघा, असं वर करून घ्यायचं म्हणजे ती खाली येते आणि राख ही आपली खाली जाते. असं पुश केलं की ती खाली जाते. ह्या प्रकारे पण आपण स्टँड चुलीमध्ये ठेवू शकतो. ही स्टँड ठेवायची दुसरी पद्धत आहे. मगाशी मी उलटं ठेवलं होतं स्टँड, आता सरळ पण करून ठेवू शकतो. अशा प्रकारे हे सरळ ठेवायचं आणि परत ती उचलायची पद्धत वेगळी आहे.
हे इंधन पर्यावरणपूरक आहे आणि स्वस्त पण आहे. 12 रुपये किलो हे इंधन आहे. रॉकेल बघितलं तर खूप आता 20 ते 25 असेल असं वाटतं मला किलोला. आणि ह्या 1 किलो इंधनमध्ये आपला 1.25 तास जवळपास स्वयंपाक होऊ शकतो, त्यामुळे स्वस्त आहे मला तरी वाटतं.
जे आपण गॅसचं आणि रॉकेलचा हिशोब केला तर त्यानुसार हे खूप स्वस्त आहे आणि सर्वात महत्त्वाचं, स्वस्त जाऊ द्या, आपल्या स्वास्थ्यासाठी खूप छान आहे. आणि अशी ही चूल खूप सोयीस्कर आपल्या किचनमध्ये आपण वापरू शकतो हे इंधन वापरून.
आणि हो, सर्वात महत्त्वाचं विसरले मी सांगायला, याच्यासोबत शेगडी खाली ठेवायला हे स्टँड दिलेलं आहे, छान मजबूत आहे. हे स्टँडवर वापरून वरती शेगडी ठेवायची, त्याच्यामुळे आपला ओटा वगैरे गरम येणार नाही.
आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते आणि सर्वात महत्त्वाची टीप अशी आहे की याच्यावर निर्लेपचे भांडे वापरायचे नाही, अजिबात वापरायचे नाही. त्यासाठीच म्हटलं आहे पूर्ण A to Z video बघा, वेगवेगळ्या टिप्स मिळतील. हे इंधन आहे, हे मी यामध्ये टाकते. मी यामध्ये अर्ध असं हे इंधन टाकलेलं आहे. आता हे इंधन टाकल्यानंतर मी यामध्ये रॉकेल टाकते आहे, थोडंसं टाकायचं अगदी. तुमच्याकडे जर रॉकेल नसलं अवेलेबल तर तुम्ही कापूरसुद्धा टाकू शकता.
इंधन टाकल्यानंतर हे प्लग दिलेलं आहे चुलीच्या साहित्यामध्ये, तर ते मी ह्या बॅटरीला जोडून घेत आहे.
हे बघा, अशी ही फ्लेम सुरू झालेली आहे.
सुरुवातीला हळूहळू ही फ्लेम पेटते. व्यवस्थित ही पेट घेतल्यानंतरच जी बॅटरी आपण लावलेली आहे ती ऑन करायची, आधी ऑन करायची नाही. आता बघा,
आता ह्या फॅनसाठी ही बॅटरी लावलेली आहे आणि फॅन 3 वर ठेवा, 3 वर ठेवलेला आहे. बघा, फॅन सुरू झालेला आहे.
चूल ही अशी पेटलेली आहे, छान लालसर फ्लेम सुरू झाली आहे. मला भाजी करायची आहे सुरुवातीला, तर मी हे भांडं ठेवून घेतलेलं आहे. मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं की मी स्वयंपाक करून दाखवेल, तर मी आता हा माझा स्वयंपाक ह्या चुलीवर करून दाखवत आहे. ही चूल खूप बचत करणारी आहे आपल्या इंधनाची आणि वापरायला पण सोपी आहे. जरी सोपी असली ना मैत्रिणींनो, तरी ही थोडी अनुभवातून पण शिकावी लागते. थोडा अनुभव घेऊन ही चूल तुम्ही पण वापरू शकता. पर्यावरणपूरक आणि इंधन बचत करणारी ही चूल आहे.
जर भांडं काळं होत असेल तर थोडा तावा त्याखाली ठेवू शकतो. इथं झाली माझी ही भाजी तयार खूप कमी वेळामध्ये. भाजी झाल्यानंतर मी लगेच चपात्या करायला बसली. आधीच मी पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. मी आधी सांगितल्याप्रमाणे सगळी तयारी करून ठेवायची, कारण की हे गॅस मध्ये मध्ये इंधन संपत आलं तर टाकत राहायचं. झाल्या ह्या माझ्या ह्या चपात्या, छान होतात, मस्त होतात. थोडं बॅटरी कमी जास्त करायची. त्यानंतर मी भात केला. तुम्हाला भात पण दाखवून देते कसा झाला आहे. खूप छान मऊ सूत कमी वेळेमध्ये हा भात झालेला आहे. बघा, मला तरी असं वाटतं ही चूल प्रत्येकीकडे असायला हवी. जरी रोज वापरली नाही तरी आठवड्यातून एकदा स्पेशल स्वयंपाक करू शकतो. तसं पाहिलं तर रोज पण वापरू शकतो, आपल्या इच्छेनुसार आहे. ही चूल तशी पाहिली तर खूप महाग पण नाही आहे आणि स्वास्थ्याला खूप चांगली आहे. मला जेवढी माहिती देता आली तेवढी मी दिलेली आहे. वापरायला एकदम सोपी आहे. तर चला, मी इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओ.